पण माझ्यासारखे आहात का? तुम्हाला पण खायला आवडतं का? मग हे तुमच्यासाठी खुसखुशीत कुरकुरीत चकली. तर ही रेसिपी मी आता पुढे दाखवत आहे, तर ही न स्किप करता तुम्ही बघा, कारण याच्यामध्ये छोट्या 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 ट्रिक दाखवल्या आहे खुसखुशीत चकली होण्यासाठी. बघा एकदम खुसखुशीत चकली मी तुम्हाला खाऊन दाखवते. एक नंबर झाली. आणि चकोल्यासाठी हे बनवलं, हे सुद्धा खूप छान झालं. एकदम खुसखुशीत. पूर्ण व्हिडिओ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आरोग्यदायी जावो, हीच बापाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला बटाटा आणि साबुदाणा याची दोन्हींची चकली दाखवत आहे. तर ही रेसिपी पूर्ण तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. चकली बनवण्यासाठी मी 2.5 किलो बटाटे घेतले आहे आणि 3 पावशेर साबुदाणा घेतला आहे. 3 पावशेर म्हणजे कोणाकोणाला ना 3 पावशेर कळत नाही, तर अर्धा किलो आणि वरती पावशेर असा मी साबुदाणा घेतला आहे. आणि हा साबुदाणा मी रात्री भिजावला, म्हणजे 7-8 तास भिजलाय हा. तर हा बघा कसा एकदम म्हणजे एकदम नरम भिजलाय. हे बघा एकदम त्याचं असं पीठ होतंय. खूप छान साबुदाणा भिजलाय. तर आता मी बटाटे सोलून घेते, म्हणजे जे साल काढून घेते. तर हे बघा बटाटे आता सोलून झाले, तर आता किसून घेते मी. मस्त असे किसून घ्यायचे, म्हणजे त्याच्या गाठी राहत नाही ना, तर चकल्या खूप छान येत्या मग. असं ताटात थोडं थोडं किसून आहे ना, मग याच्यामध्ये ठेवते मी.
तर हे बघा, झाले बटाटे किसून. हे बघा, खुसखुशीत चकल्या होण्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तर हे पातेलं ठेवलं मी गॅसवर मोठं, तर त्याच्यामध्ये हा एक तांब्याभर पाणी मी टाकले. आणि ना अजून मी अर्धा तांब्या टाकते. आणि तुम्ही पण आहे ना, पाणी म्हणजे जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. तर मी 1.5 तांब्या पाणी टाकलंय, लागलं तर टाकू शकतो. आणि हे बघा, हे बटाटे ठेवले मी, आता उकडलेच आहे आपल्या याच्यासाठी, चकल्यांसाठी. तर रोजचा प्रश्न असतो आपल्या स्त्रियांचा का काय भाजी करायची, तर उकडलेल्या बटाट्याची मी भाजी करणार आहे. तर नक्की मी रेसिपी टाकल, ती पण बघा तुम्ही. हां, आता या पाण्याला आहे ना एकदम उकळी येऊ द्यायची आणि मग साबुदाणा आहे ना याच्यामध्ये आपण शिजून घ्यायचा आहे. आणि मी चकल्यांसाठी ना तर हिरवी मिरची वापरणार आहे, लाल मिरचीच्या नाही करणार मी. तर हे बघा, हिरव्या मिरच्या आहे, तर ह्या 50 ग्रॅम आहे, कारण मी थोडंच टाकते, कारण माझ्या घरामध्ये छकुलं आहे, लहान मुलं असल्यानंतर थोडंसं कमीच टाकायचं. तर तुम्ही 100 ग्रॅम मिरच्या टाकू शकता. 2.5 किलो बटाटे, 3 पावशेर साबुदाणा, त्याच्यासाठी तुम्ही 100 ग्रॅम टाकू शकता. मी 50 ग्रॅम टाकते. आता हे मिक्सरमध्ये आपण दळून घेऊ. तर हे बघा, पाणी उकळलं आहे, आता त्यात मी साबुदाणा टाकून घेते, कारण माझ्याकडं मोबाईल धरायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे सगळी प्रोसेस मलाच एकटीलाच करावं लागते, मोबाईल पकडायची करायची. हे बघा, साबुदाणा टाकला आहे आणि आता हा सतत हलवत राहायचं बरं का, कारण मग तो आहे ना खाली चिटकायची शक्यता असते, कारण साबुदाणा पण चिकट असतो ना. आणि असा साबुदाणा म्हणजे खीर आपण करून घेतली ना शिजवून मस्त, तर खूप छान कुरकुरीत चकल्या होत्या बरं का. आणि एकदम चांगला शिजून द्यायचा. तर हे बघा, तर साबुदाणा आहे ना घट्ट झाला आहे, तेवढं पाणी टाकलं 1.5 तांब्या, पण अजून पाण्याची गरज आहे. तर मी ना 1 तांब्या पाणी टाकते अजून, म्हणजे किती झालं, 2.5 तांबे पाणी झालं. तर मी ना आता याच्यावर आहे ना कमी गॅस केला आणि या साबुदाण्याच्या पातेल्यावर आहे ना झाकण ठेवत आहे बरं का. म्हणजे थोडीशी ना चांगली अशी वाफ दिली का साबुदाण्याला, तर मस्त असं पटकन म्हणजे साबुदाणा शिजल्या जाईल.
आणि कमी गॅस ठेवायचा बरं का, फुल गॅस नाही ठेवायचा, मग ना तर साबुदाणा आहे ना खाली करपून जाईल. आणि बघायचं मधून मधून. तर आहे ना हे बघा साबुदाणा आहे ना घट्ट झाला आहे, पण अजून तो शिजला नाही एवढा, म्हणजे आहे शिजला पण थोडासा कमी. तर मी परत अर्धा तांब्या पाणी टाकते, म्हणजे 3 तांबे पाणी झालं बरं का आपलं. आणि कमी गॅसवर झाकून ठेवायचं परत. तर बघा कसा साबुदाणा शिजतोय बघा. हे बघा आता मस्त असा शिजलाय बघा, किती छान झालाय. कलर पण बदलला आणि शिजलाय, पूर्ण शिजलाय. तर हे बघा ही मिरची दळली मिक्सरमध्ये, तर आता मी याच्यामध्ये टाकून देते. आणि मीठ आहे चवीपुरतं मीठ. मस्त आता हे असं कालून घ्यायचं याच्यामध्ये. हे बघा हिरव्या मिरचीने बघा किती छान दिसतंय. आणि तुम्हाला लाल मिरची आवडत असेल तर तुम्ही लाल टाका, मला लाल मिरची आवडत नाही. आणि किचनजवळ खूप गरम होऊ राहिला. तर हे बघा झालाय आता साबुदाणा शिजून मस्त झालाय. आता आपण त्याच्यात बटाटे टाकून देऊ. तर हे बघा बटाटे टाकले त्याच्यात. तर आता मी असं हे झाऱ्यानेच म्हणजे एकत्र करून घेते, कारण ते गरम आहे खूप. पूर्ण हे असं एकत्र करून घ्यायचं बरं का पूर्ण. ते बघा असं सारखं एकत्र करून घ्यायचं ते, कारण हाताला खूप गरम लागेल ना. हे बघा मस्त असं सगळं एकत्र करून घेतलंय, कालवलंय पूर्ण. बघा किती छान आलंय. चला आता आपण चकल्या घालून घेऊ. हे बघा मी भरते, कारण आता मला काही म्हणजे मदतीला कोणीच नाही, मलाच भरायचं, मलाच चकल्या करायच्या एकटीच्या. आता चकुल्याला मोबाईल पकडायला लावलाय, त्याला पण येत नाही, पण मग आता काय पकडतोय आता तो. हे भरलंय मी आता याच्यात, आता चकल्या करते. या चकल्या करायला एवढ्या चकल्या केल्या मी.
हे बघा, एवढं केलंय. आणि छकुल्यानं मोबाईल धरलाय आणि चकल्या खूप छान येत आहे. हे बघा, चकल्या झाल्या आहे मस्त. आणि हे बघा, हे पण केलंय ऋतूसाठी, असं कुरकुरे टाईप लागतं ते. हे बघा, वाळले आहेत चकल्या, मी तुम्हाला तळून दाखवते. आणि छकुल्यासाठी असे हे लांब लांब कुरकुऱ्या टाईप बनवलं होतं, ते पण तळून दाखवते. चकल्या तळून दाखवते. बघा किती छान फुगताय मस्त. कुरकुरीत खुसखुशीत झालंय बरं का चकल्या, आणि एकदम मस्त टम फुगताय. आणि हे छकुल्यासाठी बनवलं ना, हे बघा, हे पण किती फुगलं बघा, किती छान मस्त झालंय. कुरकुरीत खुसखुशीत चकल्या खायला या. बघा, हे बघा किती छान झालंय बघा, एकदम आतून तळल्या पण गेल्या.